सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझा माझा जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 37. माया, मला न भेटताच निघालीस? अनु गाडीजवळ येत म्हणाली. आता अजून काय भेटायचं? आत्तापर्यंत तर सोबत होतो. मायाचा मूड अचानक ऑफ झाला होता. जीजू नाही का आले? अनुने दुसऱ्या नसेवर बोट ठेवलं. तो थोडा कामात आहे, घरी वेळेत पोहोचेल असा निरोप दिला आहे त्याने. तसा मेसेज का नाही केला मला? माया बोलून गेली. पण मग तिला समजलं, पार्थला बोलून काय फायदा. मीटिंग अचानक ठरली, त्याला नव्हतंच जायचं, पण मी नसताना त्याने सगळं सांभाळलं होतं म्हणून त्यालाच जावं लागलं. पार्थने अर्जुनची बाजू मांडली. माया, तू जा यांच्यासोबत, उद्या भेटूच. अनु तिथून निघत म्हणाली. एकट्या कुठे जातास? मी सोडतो तुम्हाला, पार्थ अनुला विनंती करत म्हणाला. चालेल का? चालेल. अरे धावेल, मला ना कंटाळाच आला होता बाईकवरून जायचा, त्यात मायासोबत जाणं कसं सोडणार? अनुची बडबड सुरू झाली. पार्थ आहे म्हटल्यावर माया पाठी जाऊन बसली होती. अनुसुद्धा लगेच पाठी बसायला गेली. तुम्ही दोघी पाठी बसणार, मी एकटा पुढे, मला ती ड्रायव्हर असल्याची फिलिंग येते आहे, पार्थ म्हणाला. अनु, तू बसतेस का पुढे? मायाने विचारले. मी? अनुला आश्चर्य वाटले. मी पूर्ण शाकाहारी आहे, खात नाही. अनु काचकूच करते आहे हे बघून पार्थ म्हणाला. ओके. अनु पुढे बसली. माया मागे बसून अर्जुनच्या विचारात बुडाली. एवढं नक्की काय काम आलं असेल की यांना यायला देखील जमलं नाही? सकाळी तर म्हणाले होतो येतो म्हणून. यायचं नव्हतं तर कशाला आशा दाखवायची? ती विचारात असतानाच अनुचे घर आले. पार्थने अनुला सोडलं. तिला बाय वगैरे करून झाल्यावर पार्थने मायाकडे बघितलं. तिला वाईट वाटतंय हे तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत होतं. वहिनी, त्याने हाक मारली. हां, कसा आहे माझा मित्र? तुमचा मित्र तुम्हाला माहीत, मी काय सांगू? खूप चांगला आहे, पण थोडासा मुडी आहे, माया म्हणाली. त्याला कोणीतरी वटणीवर आणायला हवं, पार्थ हसत म्हणाला. तुम्ही किती वर्ष ओळखता एकमेकांना? कॉलेजपासून. कॉलेजमध्ये असतानाच मी त्याच्याशी मैत्री करून घेतली आणि अजून जपतो आहे. खूपच ओळखता म्हणजे यांना? हा अर्जुनच आहे ना? बोलता बोलता दोघे अर्जुनच्या घराजवळ पोहोचले होते. तो बाहेरच उभा होता.
विश्वास नव्हता का तुझ्या बायकोला आणि गाडीला सुखरूप घरी सोडेल याचा? पार्थने विचारलं. त्याला वाटलं अर्जुन यावर काहीतरी बोलेल, पण तो फक्त हसला. आत येताय ना भाऊजी? मायाने पार्थला विचारताच त्याने अर्जुनकडे बघितलं. त्याने मान हलवली. मी आत्ता आत येईल, पण मग मी जाणार कसा? नाटक बंद कर, मी सोडतो तुला नंतर, अर्जुन हसत म्हणाला. तुम्ही बसा, मी कपडे बदलून येते आणि चहा करते, माया घरात येत म्हणाली. सोबत थोडी गरम भजी. वाह क्या बात है, पार्थ म्हणाला. हो हो करते, माया हसत म्हणाली. इतका वेळ हिरमुसलेला तिचा चेहरा फुलला होता. पार्थ तिच्यातला बदल बघत होता. ती जाताच पार्थ अर्जुनकडे वळला. झालं का तुझं काम? तुला वेळ लागला घरी यायला? अर्जुनने विषय बदलला. अनुला तिच्या घरी सोडलं, आलो. काका हा पुढे काही बोलणार नाही हे ओळखून पार्थने विचारले. राऊंड मारायला गेले आहेत, येतीलच, अर्जुनने जिन्याच्या दिशेने बघत म्हणाला. माया अजूनही खाली आली नव्हती. घरी अजून कोणीच नाही का? पार्थने आत बघत विचारले. संध्याकाळी मुलं फुटबॉल खेळायला जातात ना. ओके, बरं एक मी निघतो आता, उद्या भेटू ऑफिसमध्ये. असे कसे जाल, मी चहा भजी करते ना. माया कपडे बदलून तोंड धुवून आली होती. ती काहीतरी बोलेल याची वाट बघत असलेला अर्जुन तिच्याकडे चेहऱ्याकडे बघत होता. ती मात्र पार्थला थांबवून स्वयंपाकघरात गेली. आत गेलेली ती परत बाहेर आली. तुम्ही कसली भजी खाणार? कांदा की बटाटा? बटाटा चालेल, पार्थ म्हणाला. आणि तुम्हाला? मला कांदा भजी, अर्जुन जरा रागातच बोलला. अरे रोज कसली मज्जा चालली असते रे तुमची, प्रज्वल आत येत म्हणाला. त्याच्या पाठोपाठ राजश्री आणि मुलं देखील आली. राजश्री अर्जुनकडे बघत होती, पण तो मात्र मुलांशी बोलत होता. काही नाही दादा, भजी करते आहे, तुम्ही खाणार का? मायाने विचारले. नेकी और पूछ पूछ माया, तू ना आम्हाला बिघडून ठेवणार आहेस, प्रज्वल हसत म्हणाला. दादा मी काही चुकीचं केलं आहे का? हे असं नाही ग, पण आम्हाला आहे डाएट फूडची सवय. असलं खाणं खाऊन मन आणि पोट दोन्ही खवळतं आणि अजून अजून मागत राहतं. उद्यापासून कमी करेन हे आणि डाएट फूडचा चार्ट बघेन, माया गोड हसत म्हणाली. मुलांनो तुम्ही काय खाणार? मी पण भजी. वहिनी मला नको, खूप तेलकट होतात, राजश्री म्हणाली. बर. माया स्वयंपाकघरात गेली. प्रज्वल तिथेच सोफ्यावर बसला. दोन क्षण त्याने मान पाठ टाकून डोळे मिटले. कसं चालू आहे ऑफिस पार्थ? त्याने पटकन विचारले. चालू आहे दादा, ऑर्डर्स येत असतात, आम्ही काम करत असतो, चांगलं आहे.
कधीतरी मारा आमच्या ऑफिसमध्ये पण फेरी, बघा आम्ही काय काम करतो ते. प्रज्वल अर्जुनकडे बघत म्हणाला. दादा, तुमचं काम म्हणजे आम्ही काय बोलणार. एकदा भेटायला नक्की येऊ. पार्थ, किती दिवसांनी आला आहेस होतास, कुठे तू? राऊंड मारून आलेले विश्वासराव पार्थला बघून खुश झाले होते. काका, गावी गेलो होतो 15 दिवस. अर्जुनकडे बघत पार्थ म्हणाला. चुकीची वेळ निवडलीस तू. तुझ्यामुळे या अर्जुनला मायाला बाहेर फिरायला घेऊन जाता आलं नाही. विश्वासरावांनी तक्रार केली. काका, आता मी आलो आहे ना, याला 15 काय महिनाभर सुट्टी घेऊ देत. मी काहीच बोलणार नाही. उलट याच्या हनीमूनचा सगळा खर्च मी करायला तयार आहे. बुकिंग पण मी करतो. कधीचं बुकिंग करू ते सांगशील का? मुलांनो, हात धुवून या आणि ते ऑइली जास्त खायचं नाही, आशाने केलेलं सूप प्यायचं, समजलं? राजश्री मध्येच बोलली. भजी तयार आहेत. आतून माया बटाटा भजी घेऊन आली. मी कांदा भजी सांगितली होती, अर्जुन म्हणाला. कांदा चिरून ठेवला आहे, थोडा वेळ लागेल, करतेच आहे, माया म्हणाली. बाकी सगळ्यांनी भजी खायला सुरुवात केली. अर्जुन एकटाच बसला होता. कांदा भजी येईपर्यंत ही खाऊन बघ की, पार्थ म्हणाला. नको, अर्जुन स्वयंपाकघरात आवाज जाईल इतक्या जोरात म्हणाला. प्रचंड हट्टी आहेस हे, करतेच आहे ना, वैतागलेली माया स्वतःलाच म्हणाली. बटाटा भजी होताच तिने आधी कांदा भजी तळायला घेतली. ती तळून होताच तिने ती नेऊन अर्जुन समोर ठेवली. वास तर मस्तच येत आहे, मी एक घेऊ का? पार्थने विचारले. तू विचारतो आहेस? अर्जुनने उलट विचारलं. बरं मग सांगतो, मी ही भजी उचलतो वहिनी, बोला. मायाच्या कौतुकाला कंटाळलेल्या राजश्रीने उत्तर दिले. तुम्ही नाही माया वहिनी, एक नंबर झाली आहेत भजी. कधीतरी जेवायला पण बोलवा की, फक्त भजीनी पोट नाही भरणार. पार्थ बोटं चाटत म्हणाला. कधीही या जेवायला, बोलवायची काय गरज आहे? बघा हां, नंतर म्हणाल याला घरी जेवता येत नाही का? काकी, हे पण यम्मी आहे, आरव अद्वैतने पावती दिली. Thank you मुलांनो. आता मी काही जास्त खाणार नाही, फक्त थोडा दहीभात बस, विश्वासराव म्हणाले. भजी छानच झाली आहे बरं. या भजीवरून मला एक आठवण झाली, प्रज्वल म्हणाला. कसली? बाबा, आपले एक क्लायंट आहेत, सध्या ते बेंगलोरमध्ये आहेत, इथे येऊन जाऊन करत असतात. त्यांना एकदा महाराष्ट्रीयन जेवण जेवायचं आहे. बाहेर हॉटेलमध्ये न्यायचं त्यांचं ते जाऊ शकतात, पण त्यांना घरी जेवायला यायचं आहे, प्रज्वलने सांगितले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.